हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा ब्लॉग नाही म्हणणार मी, आजचा व्हिडिओ आहे. तर टॉपिक थोडासा सेन्सिटिव्ह आहे आणि मला असं वाटलं, म्हणजे मी सकाळपासून थोडा विचार करत होते की हा टॉपिक मी घेऊ की नको घेऊ, घेऊ की नको घेऊ, याच्यावर व्हिडिओ बनवू की नको बनवू म्हणून. पण मला वाटलं ते बोलावं असं माझ्या मनात नाही राहते आणि असं वाटलं की आता मला जर या भेटलाच आहे माझ्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत माझे मत मांडण्याचं, तर मी का नको मांडू ना. आणि आपले मत मांडण्याचा हा सर्वस्वी सगळ्यांना हक्क असतो. त्यामुळे मला असं वाटलं की मी तो तुमच्यासोबत शेअर करावा किंवा माझे जे मत आहे मी ते तुम्हाला सांगा. मेन टॉपिक असा आहे की मी सकाळी जेव्हा मोबाईल घेऊन बसले होते, इन्स्टा ओपन केलेलं होतं, व्हिडिओ स्क्रोल करत होते, तर व्हिडिओ स्क्रोल करता करता मला असा एक व्हिडिओ माझ्यासमोर आलेला. तो ॲक्च्युली मी इग्नोर पण केला असता आणि लाईक पण केलेला नाही आहे. पण मग जो तो व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये खूप असं विचारांचं म्हणतो ना चक्र फिरत होतं. म्हटलं चला आज त्याच्यावरच आपण काहीतरी बोलूया. आणि असं नाही आहे की त्यावर बोलून मी माझे व्ह्यूज मला वाढवायचे किंवा सबस्क्रायबर वाढवायचे अशातला काहीच प्रकार नाही आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगते, जर तुम्हाला माझे मतं पटले तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, अदरवाईज नाही केलं तरी चालेल. ह्या व्हिडिओमधून मी कोणालाच अशी बळजबरी करणार नाही आहे की माझे व्हिडिओ तुम्ही लाईक करा किंवा सबस्क्राईब करा. सकाळी मी जेव्हा इन्स्टावरती एक व्हिडिओ बघितला, आपले चंद्रकांत पाटील साहेब आहेत, आपले राजकारणातले खूप पुढारलेली व्यक्ती, तर त्यांनी अशी अनाऊन्समेंट केली होती, म्हणजे अशी घोषणा केली की जूनपासून, येत्या जूनपासून. आता ही व्हिडिओ आहे ना, ही जुनी आहे की नवीन आहे हे पण मला माहिती नाही आहे, पण जेव्हा ती माझ्यासमोर आली तेव्हा माझ्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ झाला आणि तो मी तुमच्यासमोर मांडते. तर आता ही न्यूज जुनी पण असू शकते किंवा रिसेंटली पण असू शकते. तर त्यांनी अशी घोषणा केली की येत्या जून महिन्यापासून जे शिक्षण, उच्च शिक्षण जे आहे ते मुलींसाठी मोफत असणार आहे. म्हणजे मेडिकल क्षेत्र झालं, इंजिनिअरिंग क्षेत्र झालं, असे जे उच्च शिक्षित आहे, I T वगैरे अशा प्रकारचे जे शिक्षण आहेत ते मुलींसाठी मोफत आहे, मुलींसाठी मोफत आहे. तर हेच डोक्यामध्ये माझा शब्द गेला का का फक्त मुलींसाठीच का, फक्त मुलांना शिक्षणाची गरज नाही आहे का? आणि माझं मत विचाराल तर मला असं म्हणणं आहे की मुलींसाठीच नाही, मुलांसाठी पण नाही, तुम्ही समान करा. समान शिक्षण पद्धती जी आहे ना ती मुलांसाठी मुलींसाठी ही मोफत करा. एक तर मोफत करा, नाही तर मग काहीतरी सत्तर टक्के ऐंशी टक्के मोफत करा, पण पण ती मुलांसाठी पण आणि मुलींसाठी पण करा, असं माझं म्हणणं आहे. काय ना, आपण खूप वेळा बोलतो की मुलगा आणि मुलगीमध्ये भेद मत म्हणजे भेदभाव करू नका, मुलींना खूप खालचा दर्जा देऊ नका, मुलं खूप उच्च दर्जाचे असतात किंवा मुल म्हणजे मुली खूप उच्च दर्जाच्या, म्हणजे एक असतं ना की बाई जन्माला आला तर मुलगाच आला पाहिजे, मुलगी नको वगैरे. तर हे जे आपले जे जुनी जे विचार आहेत ना, ते राजकारणी लोक त्याचा फायदा घेत आहेत आणि मग पुढे चाललेत. पण हे आपल्या नागरिकांना काही समजतच नाही आहे. आपण मस्त वोट वगैरे त्यांना देऊन मोकळं होतो. असो, माझा मुद्दा दुसरीकडेच भरकटतोय. मला जे मेन बोलायचं आहे ना त्यावरच मी बोलते. आता मतं तुम्हाला कोणाला द्यायचे ते तुमचं सर्वस्वी प्रश्न आहे, पण मला तरी असं वाटतंय की तुम्ही फक्त मुलींना शिक्षण हे मोफत देऊ नका. आज मुलींना प्रत्येक ठिकाणी आपण बघतो, प्रत्येक ठिकाणी आरक्षण आहे तीस टक्के, दहा टक्के, पन्नास टक्के असं कुठे ना कुठे त्यांना आहे. बस पास त्यांना म्हणजे बस पास जो आहे तो स्त्रियांना पन्नास टक्के आहे. परत आपल्या ज्या सरकारी ज्या जागा निघतात वगैरे तिथे पण त्यांना सवलत आहे. जर संविधानामध्ये जर हे लिहिलेलं आहे किंवा संविधान जर असं म्हणतो की स्त्री पुरुष समान समानता आहे, तर आपले राजकारणी लोक हे का विसरून जात आहेत की स्त्री पुरुष समान आहे म्हणून? बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं माझ्या ह्या मतांवरती मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझं काही चुकत असेल तरीही मला सांगा. पण माझं हेच मत होतं की मला ती जी व्हिडिओ बघून डोक्यामध्ये खूप विचार म्हणजे फिरत होते माझ्या की, आणि मी असं पण नाही हा की मुलींनाच शिक्षण मोफत मिळतं याच्या मी अगेन्स्ट जाते किंवा काय, अशातलाही काही प्रकार नाही आहे. पण मतभेद होता की नाही, कारण की ना त्या खाली ज्या कमेंट्स मी ज्या वाचल्यात ना त्या कमेंट्स म्हणजे अतिशय भयंकर अशा होत्या. त्यातली मी एक कमेंट्स तुम्हाला वाचून पण दाखवते, ॲक्च्युली मी ती लिहून ठेवली. मला असं वाटतं मी ती कमेंट्स तुम्हाला वाचून पण दाखवते. आता कुठेतरी वाचलं होतं, मुलगा ज्यावेळी शिकून पैसा कमवतो त्यावेळी विचार करतो की मी माझ्या लाईफ पार्टनरला सुखात ठेवेन, आणि मुलगी शिकते आणि पैसे कमवू लागते त्यावेळी ती म्हणते की मला आता कुणाचीच गरज नाही, मी सम मी समर्थ आहे स्वतःच्या जीवावर. अर्थात निर्णयाच्या विरोधात नाही, पण करायचं तर दोघांनाही समान सवलत करा. ही एकदम बेसिक अशी म्हणजे ठीक ठीक होती. जो ज्या ज्यांनी पण कमेंट्स केली ती त्यांनी एकदम अशी ठीक ठीक लिहिलेली, एकच कमेंट्स मी लिहिलेली, बाकीच्या कमेंट्स अतिशय विचित्र होत्या. मुलांनी मग संन्यास घ्यायचा का, आणि मग मुलांना मग काय हिमालयावर पाठवून द्या, म्हणजे अतिशय खूपच असे विचित्र विचित्र कमेंट्स होत्या. तर विचार केला पाहिजे मला असं वाटतं मुलांच्या पण मनाचा, की त्यांना पण शिक्षणाची गरज आहे, उद्या मुलांना पण तेवढीच गरज आहे आणि मुलींना पण तेवढीच गरज आहे शिक्षणाची. गरीब घरामध्ये मुलगा पण असतो, गरीब घरातली मुलगी पण असते. काय होऊन जातं ना की एखादा मुलगा समजा हुशार आहे पण तो गरीब घरातला आहे का, त्याची इच्छा आहे समजा डॉक्टर इंजिनियर वगैरे होण्याची आणि तो शिक्षणात पण हुशार आहे, पण मग पैशांअभावी जर त्याला पुढचं शिक्षण घेता येत नसेल तर त्याने तिथेच त्याचं शिक्षण थांबवायचं का? मी असं म्हणत नाही आहे की सगळ्याच म्हणजे मुलींना जे तुम्ही जे शिक्षण पद्धती जी मोफत करता त्याच्या मी अगेन्स्ट नाही आहे, पण माझं मत काय आहे की तुम्ही अशा प्र प्र पद्धतीचा सर्वे करा की खरंच गरीब घरातल्या ज्या मुली आहेत त्या शिक्षणामध्ये हुशार आहे तर तुम्ही अशा मुलींना शिक्षण मोफत करा. म्हणजे पर्याय आहे आपल्याकडे भरपूर सारे की काहीतरी टक्क्यांनी एक तर तुम्ही मोफत करा शिक्षण पद्धती दोघांनाही, मुलाला मुलांना पण आणि मुलींना पण. नाहीतर मग दुसरा पर्याय म्हणजे असा आहे की तुम्ही सर्वे करा की किती गरीब घरातले मुलं आहे आणि त्यांना शिक्षणाची पण आवड आहे, शिकायची पण इच्छा आहे.
तर अशा मुला मुलींचा सर्वे करा, त्यांच्यासाठी तुम्ही शिक्षण प शिक्षण पद्धती मोफत करा. अशा पर्याय आहेत ना, फक्त हाच पर्याय नाही आहे की मुलींनाच फक्त शिक्षण मोफत करायचं आणि मुलांना नाही. उठून आप मुलगा असो की मुलगी असो, हे दोन्हीही आपल्या भारताचे म्हणजे भारत पुढे नेण्यामध्ये हे दोघांची पण आपल्याला गरज आहे. फक्त मुलींचाच विचार करू नका, मुलांचा पण विचार करा. इन फ्युचर त्यांच्या मॅरिड लाईफवर पण खूप फरक पडतो. म्हणजे जर मुलगी शिकली आणि मुल मुलं जर मुलांना शिक्षणच नाही मिळालं तर मग मुलगी बघताना तर हेच बघते ना की मुलगा शिकलेला पाहिजे. आणि जर त्याला शिक्षणच जर नाही घेता आलं, एखादा मुलगा जर गरीब घरातला असेल आणि तो हुशार असेल अभ्यासामध्ये वगैरे शिक्षणामध्ये, आणि तो त्याला असेल ना की डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचंय, पण त्याची कॅपॅसिटी नसणार आहे की फी भरून वगैरे, तो तो तिथेच त्याचं शिक्षण स्टॉप करू शकतो. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही काहीतरी टक्क्यांनी शिक्षण सवलत करा, म्हणजे सत्तर टक्के ऐंशी टक्के अशी दोघांनाही सवलत द्या शिक्षणामध्ये, फी भरण्यामध्ये, आणि दोघांनाही शिकू द्या. दोघांनाही शिक्षणाचा तेवढाच हक्क आहे आणि भारत पुढे नेऊया. तर एवढंच बोलते मी, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि मग तुम्हाला काय वाटतं, माझी हे मतं तुम्हाला काय वाटतं, कशी वाटताय, तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तरच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा. नमस्कार.